मंचावर आसनस्थ होण्याची विनंती आहे. श्रीयुत राहुलजी नेवसे, उपसरपंच, ग्रामपंचायत नायगाव.
अच्छा येत आहे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं. सोबत या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ, सन्माननीय सर्व मंत्री महोदय, आलेल्या सर्वांचं एकदा हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे मान्यवर मंडळींसाठी. मी विनंती करतो सर्व मान्यवर मंडळींना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन.
आजच्या दिवशी या श्रेष्ठ महायोगिनीचं चरित्र चिंतन घडावं व आपल्या व्यक्तिगत जीवनाला उजाळा देण्याचा प्रयत्न करावा यासाठी जयंती हा विचार जागर आहे. क्रांतिबा ज्योतिबा आणि सावित्री यांच्या प्रतिमांना अभिवादन, भावभक्तीचं अभिवादन. सावित्री आणि ज्योतिबा यांनी त्याग, तपस्या, चिंतन व आचरण. आदरणीय आमदार श्री छगनरावजी भुजबळ, सामाजिक न्याय आणि समतेचं स्वप्न घेऊन कार्यशील असलेले महाराष्ट्र नेते यांचंही सहर्ष स्वागत. माननीय नामदार श्रीमती पंकजा मुंडे, मंत्री पर्यावरण आणि वातावरणीय बदल, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले, मंत्री सार्वजनिक बांधकाम. माननीय नामदार श्री मकरंदजी पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य. माननीय श्रीयुत शंभूराज देसाई, मंत्री पर्यटन, खनिकर्म व माजी सैनिक कल्याण, महाराष्ट्र राज्य. या मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन. नामदार कुमारी आदिती तटकरे, मंत्री महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य. मान्यवर नामदार श्री अतुलजी सावे, मंत्री इतर मागास आणि समाज कल्याण, महाराष्ट्र राज्य. दुग्ध विकास व ऊर्जा नूतनीकरण मंत्री या मान्यवरांचं आम्ही स्नेह आदरपूर्वक स्वागत करतो.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सर्व सावित्रींच्या लेकींना माझी विनंती आहे, एकदा हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे या मान्यवर मंडळींसाठी.
स्वागतास अंतरात हर्ष जाहला, सुदिन सुखद हसत हसत आज आला. या सर्व भव्य कार्यक्रमात मान्यवरांचं सहर्ष स्वागत. स्वागताची विनंती आदरणीय मान्यवरांना सरपंच सौभाग्यवती स्वाती जमदाडे आणि जिल्हाधिकारी श्रीमान संतोषजी पाटील, सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी याशनी नागराजन यांना आपण स्वागत करावं. मान्यवर नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं. सौभाग्यवती स्वाती आदेश जमदाडे, सरपंच ग्रामपंचायत नायगाव, साताऱ्याचे जिल्हाधिकारी जिल्हा दंडाधिकारी श्री संतोषजी पाटील आणि सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती याशनी नागराजन यांच्या हस्ते माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत. सबका साथ सबका विकास या ध्येयाने प्रेरित महाराष्ट्र मुद्रा समतोल विकास आणि प्रागतिक विचारसरणीचे पुरस्कर्ते, जनता जनार्दनाचा विश्वास हे ज्यांच्यासाठी सर्वात मोठं पारितोषिक आहे, असे जनसेवेसाठी अखंड जिल्हाधिकारी श्री संतोषजी पाटील, सरपंच सौ स्वाती जमदाडे यांनी केलं. आदरणीय नामदार.